तुझ्या आता सगळे कपड्यांनी तुला घराबाहेरच काढून देते मी.
अगं दीदी, तू हे काय करतेस?
बरोबरच करते.
ह्याच लायकीचा आहेस तू.
दीदी, मी पण येते तुझ्याबरोबर.
चल, कपड्याची बॅग भर.
अरे दादा, तू असं का करतोयस? तुला तिथे घराबाहेर काढतेय.
मला माहिती आहे, पण या घराबाहेर जाण्याच्या आधी मी तुला संपवणार आहे.
अरे, लाज कशी वाटत नाही तुला चाकू घेऊन मारतोस? नाही, बस झालं, तुला मी आता घराबाहेरच काढते. आता याच्यानंतर तुला या घरात अजिबात प्रवेश नाही. तू या घराच्या बाहेर राहायचं, घराच्या आतमध्ये एक पाऊल सुद्धा नाही ठेवायचं.
पण दीदी,
तू काहीच बोलू नकोस.
मी जे बोलले ते फायनल आहे.
तू तुझी बॅग घेऊन बाहेरच थांब, दरवाजा लावून घेते.
माझ्या चुकीमुळेच मी बाहेर आलोय. मी खरं अशी चूक नव्हती करायला हवी.
मी तुम्हाला आताच सांगते, कोणीही त्याच्याशी बोलायला जायचं नाही. जेव्हा त्याला त्याची चुकी समजेल, जेव्हा त्याला पश्चाताप होईल ना, तेव्हाच मी त्याला घरामध्ये घेईन. कळलं? आता त्याचा विषय पण या घरात नकोय.
हो हो. असे फाटले आभाळ त्याला ठिगळ पुरेना, असे फाटले आभाळ त्याला ठिगळ पुरेना, पीळ काळजाचा जणू सोडवेना सोसवेना, सोडवेना सोसवेना, सोडवेना सोसवेना. विझतात पेटतात दिवे
Girija,
आशेचे उरात, विझतात पेटतात दिवे आशेचे उरात, कधी दाटता काळोख सुटे सावल्यांची साथ.
Girija,
आस तुटता तुटेना ध्यास सुटता सुटेना, आस तुटता तुटेना ध्यास सुटता सुटेना. पीळ काळजाचा जणू सोडवेना सोसवेना, सोडवेना सोसवेना, सोडवेना सोसवेना. सैर भैर पिस पार जळे जीव वणव्यात, सैर भैर पिस पार जळे जीव वणव्यात, होई पिसाट पिसाट झुरे मन अंधारात.
निखिलला काय दिलंस ना खायला?
जाई हरपून त्याचा थांग त्यालाच
अगं नाही ग, मी खाल्लं.
खोटं नको बोलूस.
कळेना, जाई हरपून त्याचा थांग त्यालाच कळेना.
हो ग, दिलं मी.
पीळ काळजाचा जणू सोडवेना सोसवेना, सोडवेना सोसवेना, सोडवेना.
मला असं वाटतंय मला अबोलीची माफी मागून घ्यायला हवी. मी खरंच चुकलोय, मग मला माफी मागायलाच हवी.
मला अबोलीची माफी मागायची आहे.
अरे दादा,
काय झालं, का आलायस तू परत?
मला अबोलीची माफी मागायची आहे.
पण तुला काय पश्चाताप झालाय का?
हो, खरंच मला पश्चाताप झालाय आणि मी खरंच मनापासून माफी मागायला आलोय.
बरं, तू घरात ये आणि अबोलीची माफी माग.
अरे पण याची काहीच गरज नाहीये.
गरज आहे अबोली.
लगेच बघ.
पण दीदी,
अबोली, तू माफी मागतोय ना, मागू दे त्याला मग.
हो, बरोबरच बोलते दीदी.
अबोली, मला खरंच माफ कर. मी तुझ्याबद्दल जे काही वाईट वागलोय त्याच्याबद्दल मी खरंच माफी मागतोय.
तुला माफ केलं दादा, पण ह्या पुढे अशी चूक नको करूस.
हो, बरोबर बोलतेस तू. तुला संधी देऊन पण तू सुधारला नाहीस, पण आता तुला पश्चाताप झालाय तर ठीक आहे, मी पण तुला माफ करते.